Garja Maharashtra News, सदैव आपल्यासोबत.
भारतीय शेअर बाजाराने आज नव्या उच्चांकाला स्पर्श केलाय. मात्र कोळसा खाणवाटपावर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्यानंतर सेन्सेक्स आणि निफ्टी घसरले. सर्वोच्च न्यायालयाने एकोणावीसशे त्र्याण्णव ते दोन हजार दहा या दरम्यान झालेले कोळसा खाणवाटप अवैध असल्याचे स्पष्ट केले. हे खाणवाटप रद्द करणे किंवा न करण्याबाबतचा निकाल न्यायालयाने पुढील सुनावणीपर्यंत राखून ठेवला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालानंतर विशेषतः धातूशी संबंधित कंपन्यांची शेअर्सची मोठी विक्री झाली आहे. तथापि मुंबई शेअर बाजाराच्या सेन्सेक्सने सतरा अंकाची बढत नोंदवत नव्या विक्रमी पातळीला स्पर्श केलाय. दुसरीकडे राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी घसरणीसह बंद झालाय. आज दोनशे एक अंकांची तेजी नोंदवणारा तीस शेअर्सवाल्या सेन्सेक्सने दिवसभराच्या व्यवहारात सव्वीस हजार सहाशे तीस पूर्णांक चौऱ्याहत्तर अंक या विक्रमी पातळीला स्पर्श केलाय. यापूर्वी एकोणावीस ऑगस्टला सेन्सेक्सने सव्वीस हजार पाचशे तीस पूर्णांक सदुसष्ट अंक ही विक्रमी पातळी गाठली होती. तथापि नंतर विक्रीचा जोर वाढल्याने सेन्सेक्सचा लाभ मर्यादित झाला आणि अखेरीस सतरा पूर्णांक सत्तेचाळीस अंक वा शून्य पूर्णांक शून्य सात टक्क्यांच्या तेजीसह सव्वीस हजार चारशे सदोतीस पूर्णांक शून्य दोन अंकाच्या नव्या विक्रमावर बंद झालाय. एकोणावीस ऑगस्ट रोजी सेन्सेक्सने सव्वीस हजार चारशे वीस पूर्णांक सदुसष्ट अंकाचा विक्रम केला होता. तर दुसरीकडे निफ्टी मजबूत संकेतासह उघडल्यानंतर आपली सार्वकालिक उच्चांकी पातळी सात हजार नऊशे अडुसष्ट पूर्णांक पंचवीस अंकावर पोहोचलाय. यापूर्वी बावीस ऑगस्ट रोजी निफ्टीने सात हजार नऊशे सव्वीस पूर्णांक शून्य पाच या अंकाच्या पातळीला स्पर्श केला होता. तथापि नंतर विक्रीमुळे निफ्टी सहा पूर्णांक नव्वद अंक व शून्य पूर्णांक शून्य नऊ टक्क्यांच्या हानीसह सात हजार नऊशे सहा पूर्णांक तीस अंकावर बंद झालाय.
Garja Maharashtra News, सदैव आपल्यासोबत.